गेल्या दहा वर्षात सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा भाजपने विकास केला नाही. आज तालुका जिल्ह्यात पिछाडीवर पडला आहे. या तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी दक्षिणमध्ये शिवसेनेचा आमदार निवडून येणे गरजेचे आहे. यासाठी आगामी विधानसभा निवडणुकीत जनतेने शिवसेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे, असे आवाहन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमर पाटील यांनी केले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सोलापूरचे संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा प्रमुख अमर पाटील यांनी आगामी विधानसभेची निवडणूक सोलापूर दक्षिण या मतदारसंघातून लढणार असून या पार्श्वभूमीवर त्यांनी हत्तूर, सिंदखेड, होनमुर्गी, औराद, संजवाड, राजूर, बोळकवठे, हत्तरसंग, कुडल, बरूर, चिंचपूर या गावात तसेच सोलापुरातील प्रभाग क्रमांक एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस या ठिकाणी भगवा सप्ताह कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी प्रत्येक गावामध्ये आणि सोलापुरातील प्रभागात शिवसेना सदस्य नोंदणी अभियान, घर तेथे शिवसैनिक आणि गाव तेथे शाखा स्थापन करणे, नवमतदारांची नोंदणी करणे, बूथ प्रमुख, गट प्रमुख, बीएलओ यांच्या नेमणुका करणे या आदी कामांचा शुभारंभ पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आयोजित केलेल्या कॉर्नर बैठकीत ते बोलत होते. यावेळी मंचावर महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख प्रिया बसवंती, विधानसभा प्रमुख भीमाशंकर म्हेत्रे, उपजिल्हा प्रमुख धर्मराज बगले, संतोष पाटील, महेश पाटील, तालुका प्रमुख योगीराज पाटील, शरणराज केंगनाळकर, राहुल गंधुरे, राजू कोळी, आमसिद्ध बगले, सोमनाथ बगले, राम चौगुले, सुनील शिंदे, संजू वाकसे, अण्णा खांडेकर, बबलू खरात, अनिरुद्ध दहिवडे, मयुरेश धानगोंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना जिल्हा प्रमुख अमर पाटील म्हणाले, विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सोलापूर दक्षिण हा मतदारसंघ शिवसेनेला सुटण्याची शक्यता आहे. आपण आमदार म्हणून निवडून आल्यावर वडापूर येथे धरणाची उभारणी करू, सीना भीमा नदीवरील बंधाऱ्यांची उंची वाढवू, तालुक्यातील कालवे तलाव दुरुस्ती करू, तेथून उजनी धरणाचे पाणी आणण्यासाठी प्रयत्न करू. मंद्रुपला तालुका घोषित करून तिथे नवीन एमआयडीसी, उपबाजार समिती, नवीन मेडिकल, इंजिनिअरिंग आणि आयुर्वेदिक कॉलेज उभारण्यासाठी प्रयत्न करू. दुधाला जास्त भाव आणि पिकांना हमी भाव मिळावा यासाठी शासन दरबारी प्रयत्न करणार आहोत. तालुक्यातील प्रत्येक गावात, सोलापुरातील प्रभागामध्ये मजबूत रस्ते बनवू, आरोग्य सुविधा उपलब्ध करून देऊ, गावोगावी आणि सोलापूर शहरात रोज पाणी पुरवठा करू, आधुनिक ड्रेनेज, बालोद्यान केंद्र, क्रीडा संकुलन, ओपन जिम, योगा सेंटर उभारू, ज्येष्ठ नागरिकांसाठी सुविधा उपलब्ध करून देऊ. जुळे सोलापूर येथे स्वतंत्र महानगरपालिका मंजूर करून तेथे शासकीय सिव्हिल हॉस्पिटल, नवीन प्रशस्त बसस्थानक, नवीन सांस्कृतिक भवन उभारण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. तेव्हा जनतेने विकासासाठी शिवसेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे, असे आवाहन त्यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.